खापरा नदीला पूर, पूल वाहून गेला, 5 गावांचा संपर्क तुटला. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार बुधवारी रात्री झालेल्या जोरदार पावसानं खापरा नदीला अचानक पूर आला आणि या पुरानं नदीवरील लहान पूल पूर्णपणे वाहून गेलं असून खडीमल, नवलगाव, बिच्छूखेडा, माडीझडप आणि चुनखेडी या 5 गावांचा संपर्क तुटलाय आणि सेमाडोह, धारणी, परतवाडा आणि चिखलदरा जाण्यासाठी संपर्क तुटला. या परिसरातील नागरिकांना दैनंदिन कामासाठी या मार्गाचा उपयोग करावा लागत असल्यानं त्यांना मोठा फटका बसलाय. पुरामुळे वाहून गेलेला पूल आधीच लहान आणि कमकुवत होता. याकडे स्थानिकांनी वारंवार लक्ष वेधलं होतं, मात्र याकडे दुर्लक्ष झाल्याचं अखेर खापरा नदी पूर आला आणि पूलच वाहून गेला. नागरिकांनी नवीन आणि मजबूत पुलाच्या तात्काळ बांधकामाची मागणी केली असून प्रशासनानं या मार्गाची लवकरच दखल घेत योग्य ती कारवाई करावी अशी मागणी होत आहे. पावसाळ्यात आणखी अडचणी वाढू नयेत म्हणून तातडीनं उपाययोजना करण्याचं आवाहन नागरिकांना केलं आहे.